जुई गावामध्ये एका कुटुंबाला वाळीत टाकण्याचा घडला प्रकार, महाड तालुका पोलीस निरीक्षक लक्ष देणार का? शासनाकडून वालीद प्रकरणाबाबत कठोर कायदा करण्यात आला आहे, तरी देखील वालीत टाकण्याचे प्रकार रायगड जिल्ह्यात सर्रास सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहेत. नुकतेच महाड तालुक्यातील जुई या गावामधील रहिवासी मोहम्मद फारुख उमर करबेलकर, वय वर्ष सत्तर असलेल्या या वृद्ध इसमाला तीन जून दोन हजार पंचवीस रोजी वालीत टाकण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. जुई येथील कदीम मद्रसा मोहल्ल्यात राहणारे मोहम्मद फारुख उमर करबेलकर यांनी राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसोबत बोलताना सांगितले की, मागील आठ महिन्यांपासून मला व माझ्या कुटुंबाला वालीत टाकून अन्याय होत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. दहा जून रोजी जुई येथील मस्जिद मोहल्ल्यात लग्न समारंभात निमंत्रण असल्याने ते गेले असता जेवणाच्या ताटावरून त्यांना कदीम मदरसा मोहल्ला येथील अध्यक्ष तसेच मस्जिद मोहल्ला अध्यक्ष यांनी त्यांना हाकलून दिले. या प्रकरणाबाबत हे वालीद प्रकरण शासनाच्या दृष्टिकोनातून गंभीर प्रकरण असून मग मोहम्मद फारुख उमर करबेलकर यांच्या या वालीद प्रकरणाबाबत महाड तालुका पोलीस निरीक्षक काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे झाले आहे.
मी मोहम्मद फारूक उमरसाहेब करबेलकर बोलतोय. मी जुईचा जुईचा रहिवासी आहे. माझा मद जमा पंचाचं नाव आहे मोहम्मद मदरसा मोल्ला, कदीम मदरसा मोल्ला असा पद्धतीचा नाव आहे. त्यातून मला माझ्या पंचांनी वालीत केलेला आहे. मला सा- आठ आठ महिन्यापासून, सात ते आठ महिन्यापासून वालीत टाकलेला आहे. कधीच तक्रार नाही केली. बोला आजचा उद्या मिटल, आजचा उद्या मिटल, या पद्धतीत विचार करून बसत होतो. प्रकार असा झाला की आमच्या दोन पंचांनी मला वालीत का हे हे केलेलं आहे की त्यांना कुठल्या पद्धतीची दावत वगैरे द्यायची नाही. ती पंच थ्रू काय आम्हाला दावत आलेली नाही. ते पंच जे गाव गाव पातळीवर जो असतो दावती देणारा, त्यांनी काय दावत आम्हाला दिली नाही. पण आम्हाला आमच्या घरच्या व्यक्तींनी, म्हणजे आमची जराशी नातेवाईक आहे लांबच्या नात्यानी, त्या पद्धतीत त्यांनी आम्हाला घरतर्फे दावत दिली. तर आम्ही गेला मांडवामध्ये. तर मांडवामध्ये आमचं चार गावाचं मुख्याध्यापक जेवून उठला, हात धुवले आणि दुसऱ्या पंचाच्या सदरला, सेक्रेटरीला आणि दुसऱ्या अशा माणसांना उंगल्या करायला गेली आणि मला जेवणार बसलेल्या पद्धतीने घरमालकाच्या एक मुलग्यानी आणि एक त्या पोराने असं उठवलं आणि बाजूला घेऊन गेलं. सात सहा महिने पूर्वी सात महिन्यापूर्वी आमचे माझ्या संघातील एक सदर आहे इनायत करवेलकर, त्या कंदी पण वारंवार तो असा म्हणत होता की तुम्हाला बारा हात रस्ता मोकळा आहे, पण आजपर्यंत आम्ही पोटात मिठाचं पाणी पिऊन या पद्धतीत दिवस काढलेला आहे. त्रास या पद्धतीत नाही, एवढाच काही रात्रीचा मॅटर झाला त्या पद्धतीत आम्ही तुमच्याजवळ संपर्क करायला आलो म्हणून. आणि अशा पद्धतीत की जेवणार कोण जरी काय गरीब आलं तरी त्याला कोण उठू शकत नाही आणि आम्हाला तर आमंत्रण होता. उठवलं म्हणजे आता त्यांनी त्या तीन भावकीचा गट आहे, शहाजहान मुंडे, मोहम्मद अली मुंडे, अब्दुल हमीद मुंडे, या पद्धतीत ते भावकी आहे. म्हणजे त्याचं ज्याचं लग्न आहे तो वरील त्याचा वारून गेलेला आहे. त्या पद्धतीत त्या लोकांनी या पद्धतीत आम्हाला कानफुशी झाली कोणात याहून आणि मग तू तू मै मै ते तर त्यांच्यामध्ये काय झाले आणि मला उठवलं.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ रायगड.